संभाजी झेंडे ना हे आमदार व्हाव्यात.
तुम्ही तालुक्याचे कर्तव्यदक्ष आमदार आहेत, मग तुम्ही ते रोड करून द्यायला पाहिजे का नको द्यायला पाहिजे? सत्ता करून केलं काय तुम्ही? सत्ता आहे.
काय होईल यंदाचा आमदार कोण होईल असं?
संजय जगताप.
संजय.
आणि तसं आता शिवतारे बापू सुद्धा तुम्ही म्हणता ना काय, ते आता दोन मागल्या पंचवार्षिक नंतर काही जास्त फिरकणं नाही किंवा काहीच नाही गराडे. झेंडे साहेब तसे चांगले आहेत, म्हणजे कसं शिक्षण किंवा म्हणजे कलेक्टर वगैरे अनुभवी किंवा त्या क्षेत्रातून काम आणण्याचे कसं एखादं म्हणजे ती असतं, तसा माणूस येतो.
आता आम्हाला नवीन आमदार पाहिजे. आता तो घेतला या पुतळा बरंच नाही बाबा, ते काय गुंतवणुकीचं पाणी देतो मी म्हणतो.
फक्त संभाजी आबा झेंडे, एक शिकलेला माणूस आणि सरकार दरबारी काम केलेला माणूसच सामान्य माणसाचे प्रश्न सगळे सरकार दरबारापर्यंत नेऊ शकतो आणि विकास कामं इथे आणू शकतो, म्हणून फक्त आबा आणि आबाच.
सध्या महाराष्ट्रभरात विधानसभेचं वारं वाहत आहे. त्याच अनुषंगानं 202 पुरंदर हवेली या मतदारसंघातील प्रत्येक गावात जाऊन MH माझाच्या माध्यमातून मतदारांची जी मतं आहेत ती आपण जाणून घेणार आहोत. आत्ता आहोत आपण गराड्यामध्ये. या गराडे गावातील म्हणजे सासवडपासून जवळच असलेल्या गराडे गावातील मतदारांची मतं आहेत ती जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत काही मतदार आहेत, त्यांचा आपण जी काही मतं आहेत ती आपण जाणून घेऊयात. दादा नमस्ते. नमस्ते.
नाही नाही
बोला बोला, काय काय नाव तुमचं? सांगा नाव काय तुमचं?
संजय गारे.
संजय गारे. काय होईल यंदाचा आमदार कोण होईल असं वाटतं?
संजय जगताप.
बोला, कामांच्या
काम पण केलं ते, पण सर्वसाधारणच्या तळागाळात पण पोचणारा माणूस येतो. मी आमच्या सारख्यांना म्हणजे मन फोन बिन केला ते उचलतो, काय काम असतं ते आमची करतो, असा विषय.
काय काय सरांच्या माध्यमातून गावामध्ये काय काय काम झालं?
कामात 4-5 रोड झालेले आहेत, रस्त्याची पण कामं केलेली आहेत त्यांनी, आणि दवाखान्यांची म्हणजे सार्वजनिक म्हणजे ज्याच्या वैयक्तिक कुणाचं दवाखान्याचं काम असेल तर बिल माफ करायची ती त्यांची कामं केलेली आहेत त्यांनी. बऱ्याच म्हणजे लोकांचे 2.5-2.5 लाखापर्यंत बिलं त्यांनी माफ केलेली आहेत.
दुसरे दोन उमेदवार आहेत, विजय शिवतारे आणि संभाजी झेंडे, आणि काही अपक्ष उमेदवार आहेत, यांच्याबद्दल काय वाटतं?
काय ज्यांनी आपल्या पद्धतीने राहिले त्यांचं त्यांना मिळणारच आहे मतदान, असं काय नाही, जे आहे ते चालणारच आहे त्यांचं.
दादा काय सांगाल, पुरंदरचा आमदार कोण?
तसं जर पाहिलं तर आता सगळीजण हे म्हणणार मी येणार, ते म्हणणार मी येणार, आणि तुम्ही जे आता म्हणा ना अपक्ष काय मग ही बाकीची जी इतर येते ह्यांचा काय रोल तसा काही नाही. रोल फक्त कोणाचा राहणार आहे, या तिघातच राहणार आहे. आणि तसं आता शिवतारे बापू सुद्धा तुम्ही म्हणता ना काय, ते आता दोन मागल्या पंचवार्षिक नंतर काही जास्त फिरकणं नाही किंवा काहीच नाही गराडे काय. आणि जी काँग्रेसचं जी म्हणताय तुम्ही तसं त्याचा पण काय एवढा गराड्यामध्ये आमच्या गावामध्ये तर काही बेस झालेला नाही किंवा काय ना, आता कोणी काही सांगेन कुठं काय नाही, पण एक तरुण लॉबीमध्ये कुठं किंवा नवीन एखादा चेहरा असावा काय, तर झेंडे साहेब तसे चांगले आहेत, म्हणजे कसं शिक्षण किंवा म्हणजे कलेक्टर वगैरे अनुभवी किंवा त्या क्षेत्रातून काम आणण्याचे कसं एखादंच म्हणजे ती असतं काय, तसा माणूस एक नंबर आहे तो. लोकांनी पण त्या दृष्टिकोनातून पाहावं त्यांच्याकडे, असं माझं तर वैयक्तिक मत आहे.
आपण गराडे गावातील लोकांच्या प्रतिक्रिया घेतोय. आपण अजूनही लोकांच्या प्रतिक्रिया घेत समोर जात आहोत, तोपर्यंत आमच्या सोबत राहा. आपण गराडे गावामध्ये जे आहे ते लोकांच्या प्रतिक्रिया घेतोय. आपल्यासोबत बरीच मंडळी आहेत, त्यांच्या आपण प्रतिक्रिया घेतोय. दादा, काय सांगाल, सध्या इलेक्शनचं वार आहे, विधानसभा इलेक्शनचं वार आहे, कोण वाटतं पुरंदर हवेलीचा आमदार?
आता वातावरण तर सगळ्यांनाच चांगलं आहे, पण आमचे म्हणणं आहे की आमचे संभाजी झेंडे ना हे आमदार व्हाव्यात. हुशार आहेत, वयस्कर आहेत आणि ही जी टाकी बांधली ना ही त्यांच्या वडिलांनी आम्हाला गावाला बांधून दिली आणि अशा टाक्या पुरंदरमध्ये तीनच आहेत. त्यातला आमचं एक गराडे गाव पहिली टाकी, पहिल्या सुरुवातीची टाकी. त्याच्यामुळे आणि हुशार माणूस असावा. उगा पैसे असं काय उपयोग नाही, पण ती माणसं करणार काम असाव्यात,
काम माणसं काम करणारे असाव्यात.
करणार असाव्यात. पैसे देऊन काय करतं काय
निवडून देतं पब्लिक. कोण देतं? पब्लिक. मतदार निवडून देतं, पण लोक आजकाल काम करत नाही. माझी सून आज सोमर्डीची पोलीस पाटलीने चार चार वेळा प्रस्ताव दिला.
हे सोमाडे
किती वेळा दिला? सोमर्डी गराड्याचा रोड व्हाऊ द्या. परवा ॲक्सिडेंट झाला, रोडच्या कडेला जी घाण आहे. तुम्ही तालुक्याचे कर्तव्यदक्ष आमदार आहेत, मग तुम्ही ते रोड करून द्यायला पाहिजे का नको द्यायला पाहिजे?
जागा पुरी वाढ
मी अडाणी माणूस आहे, अंगठे बहादूर आहे, मला लिहिता वाचता येत नाही. मग सुनाला सांगितलं, अरे ते तिथं असं आहे, तिथं तसं आहे, पुढून गाडी येणारी दिसत नाही, इकडून जाणाऱ्याला तिकडे दिसत नाही, सोमर्डीला तिकडून येणाऱ्याला दिसत नाही. परवा दिवशी पोरगी मेली एक गाड्याची, नाव सांगा त्यांना.
हा गावातले गाराडे गाव, गाराडे गाव.
पोरगी मेली, कशामुळे मेली? रोडच्या कडेला गाणे दिसत नाही, रोड छोटा, 10 फुटाचा रोड, 10 फुटात तुमचा ट्रॅक्टर बसतो का? पोरगी ॲक्टिवावरती होती, पोरगी मेली, त्याची कुणी दक्षता घ्यायची? ते गरिबाची पोरगी मेली, त्याची कुणी दक्षता घ्यायची? दक्षता ही आमदारांनी घेतली पाहिजे. रोड तुम्हाला करा म्हणलं की तुम्हाला चार चार वेळा प्रस्ताव द्यावा लागतात का रोड? आणि तुम्ही आता सोमर्डीला चला, तुमची टू व्हीलर पण चालत नाही, टू व्हीलर चालत नाही, मनके गेले आमचे, आम्हाला पट्ट लावावं लागतात.
मनके गेले, मनके गेले आमचे.
मग तुम्ही 5 वर्षात करता काय? तुम्ही सत्ता करून केलं काय? तुम्ही सत्ता आहे, तुम्ही मी येणार, तुम्ही जाणार, अहो कुणी या, आमच्या गरजा भागवात कुणी या, जो गरजा भागवल त्यालाच मतदान असतं.
कोण कोण गरजा भागवू शकतो?
आता कोण गरजा भागवल? संभाजी अंदाज झेंडे आता पहिल्यांदा उभे आहेत तालुक्यात. बाप्पू गेले, जाधवरावांनी 40 35-40 वर्षे केलं. जाधवराव जाधवरावनी कर्तव्य चांगलं केलं, त्यांच्या काळात कर्तव्य चांगलं केलं.
त्यांच्या काळात विकास
आम्हाला लाईट नव्हती, पाणी नव्हतं, सगळं दिलं जाधवरावनी, सगळं दिलं. आणि आजही जाधवराव असते तर त्यांनी आमच्यासाठी पश्चिम पट्ट्यासाठी काहीतरी केलं असतं, पण त्यात थकले, वयस्कर झाले.
10 वर्षाचा इतिहास सांगा, बापूचा सांगा,
हा, बापूंनी तरी काय केलं आमच्यासाठी? काही नाही केलं. ही कुली कुत्री पाळली, घराघरात भांडणं लावली. कुठं लावली? मी स्वतः न्याय मागाय गेलतो बापूंच्याकडं, त्यांच्या बंगल्यावरती. ए म्हणा म्हणा, इथून उठ आणि इथं बस, कुठून आलास? म्हणलं सोमरडीहून आलोय. कुठून आलोय? तोंडावर बोलल.
मधल्या तालुक्यात
माझ्या पुरीचं घरातले घरात भांडणं होती भावाभावांची. मी न्याय मागाय गेलो. तुम्ही चार भाव आहेत. किती भाव आहेत? चार. मग एकाला अंगाची धरायचं आणि एकाला म्हणायचं, ए तुझं काय आहे? खेळा तारखेन खेळा आहे 10-10 वर्षे. आमच्या बापांना नाही शिकवलं असं. तुम्ही न्याय द्या ना, खरं बोला. तुम्ही चार भाव आहे ना, चार चौघांनी समान घ्या.
हा माणूस हुशार आहे, कलेक्टर होते, साहेब होते, साहेब इतिहास माणूस हुशार माणूस.
मी तुमच्याकडे येतो विचारायला की नक्की काय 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 परिस्थिती आहे नक्की तालुक्याची?
नाही नाही, त्यांच्याकडे हा, तालुक्याची परिस्थिती अशी आहे, ह्या जनतेला हे सुविधा झालेली पाहिजे. जिथं वाडी वस्ती आहे तिथं रोड झाला पाहिजे, लाईट झाली पाहिजे, पाणी आले पाहिजे. हे का होत नाही? तुम्ही तालुक्याचे प्रतिनिधित्व तालुक्याने तुम्हाला निवडून दिलेले आहे, हे काय करता दिलेले आहे? ह्या जनतेच्या सेवेकरता दिलेले आहे. मग हे जनतेची सुविधा का सुटत नाही? काय करता सुटत नाही? मग तुम्ही त्या खुर्चीवर बसून करताय काय? ह्या जनतेला पण कळू द्या ना. हा,
कोण सगळ्या समस्येचं निराकरण कोण करत?
आता सगळ्या सुविधा फक्त संभाजी झेंडे करू शकतात अजितदादाच्या माध्यमातून, नाही तर या तालुक्यात कुणी प्रतिनिधित्व करू शकत नाही.
मागची पंचवार्षिक संजय जगताप यांच्याकडे होती, संजय जगताप आमदार होते त्यांच्या माध्यमातून.
संजय जगतापला मागच्या पंचवार्षिकला आम्हीच निवडून दिले, आम्ही त्यांचं 10-5 वर्ष कार्यभाग आम्ही सांभाळलाय. पण आम्हाला आता ते काय झालंय नको वाटतात का? कारण एवढ्या का हे लोकांची सुविधा होत नाही. ज्या जनतेचा प्रश्न आहेत हे प्रश्न मिटत नाहीत, हे प्रश्न संपले पाहिजे जनतेचे. तुम्ही आता निवडून आला की तिसऱ्या दिवशी चौथ्याचा झेंडा घेऊन आम्ही निघालो अमक्या पक्षात, आम्ही निघालो तमक्या पक्षात. हे मागच्या जनतेने करायचं काय? जनता काय करता करते? तुम्हाला निवडून काय करता देती? काय तरी हे जनतेचा प्रश्न सुटावा म्हणून देते ना.
तुमचं सरकार बदलायचं मग तुम्ही लगेच 4 दिवसात पक्ष बदलताय, लगेच सत्तेत जाताय. मागच्या जनतेने कुणा मागे जायचं ह्याचा विचार आहे का कुणाकडे? हा, हे बदली झाला पाहिजे. तेवढ्या करता ये ना ही नालायक वृत्तीची राजकारणाची पद्धत बदलली पाहिजे या महाराष्ट्रातली.
आमदार कोण झालं?
हा, आमदार XYZ कुणी होणार आहे आता? 10-5 मतांनी कुणी निवडून येणार आहे?
पण कुणी म्हणजे कोणी, एखादं नाव असेल की?
हा, कुणी येणार आहे? हो का?
तुमचं मत कुणाला आहे?
माझं मत आता संभाजी झेंडे नाही, मी संजय जगतापला देऊ शकत नाही.
आपण गराडे गावातल्या लोकांच्या प्रतिक्रिया घेतोय, अजूनही आपण गावामधल्या लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. काय सांगाल, सध्या विधानसभेचं वार आहे, विधानसभेचं इलेक्शन लागले, कोण होईल पुरंदरचा आमदार?
झेंडे साहेब.
झेंडे साहेब होतील. का बरं असं का वाटतं तुम्हाला?
नवीन म्हणजे हे ह्यांनी हे आमदार नवीन चेहरा
नवीन चेहरा.
नवीन नवीन चेहरा.
त्यासाठी.
काय तुम्हाला काय वाटतं, कोण होईल आमदार?
झेंडे साहेब.
झेंडे साहेब.
हां, नवीन चेहरा त्यांच्यामुळे.
का असं का वाटतं? नवीन चेहरा.
हां,
मागे संजय जगताप आमदार होते, त्याच्या आधी विजय शिवतारे आमदार होते, त्यांच्या कामगिरीबद्दल काय सांगा?
तसं नाही सांगता यायचं आपल्याला. नाही.
आपल्यासोबत अजूनही काही नागरिक आहेत, त्यांच्यासोबत आपण बोलूयात. काय पुरंदरचा आमदार कोण होईल असं वाटतं?
झेंडे साहेब.
झेंडे साहेब. का असं का वाटतं?
नवीन चेहरा.
नवीन चेहरा. काय वाटतं तुम्हाला? आपण गराड्यामधील लोकांच्या ज्या आहेत ते प्रतिक्रिया घेतोय. सध्या विधानसभेचं वार आहे, पुरंदरमध्ये तिरंगी लढत मानली जाते, विजय शिवतारे, संभाजी झेंडे आणि संजय जगताप. काय वाटतं पुरंदरचा आमदार कोण?
झेंडे.
झेंडे साहेब. अहो तुम्हाला काय वाटतं कोण होईल आमदार?
झेंडे.
झेंडे.
अंदाज.
अंदाज. तीन उमेदवार आहेत रिंगणामध्ये.
आता तसं क्लिअर कसं सांगता येईल, पण एक अंदाज आपलं किंवा आपण त्या मताचा आहे म्हणून म्हणायचं. हा,
गराडे गावामध्ये काय काय विकास झालाय, काय विकासाचे मुद्दे आहेत?
आता हा माणूस नवीनच आहे. हा, म्हणजे ह्या माणसाला काय म्हणता येईल, मागच नव्हताच म्हणजे.
मागं आमदार होते संजय जगताप, त्याच्या आधी विजय बापू शिवतारे होते.
सडका बिडका हे कामं झालेली आहेत की गराडीचं सासवड.
अजून काय कामं व्हायला पाहिजेत गराडे?
आता काम हे चालूच राहणार आहेत, जे व्हायचे ते पण आता ते होत्याला असते ते करण्या बी. हा, काम
तुम्हाला कामं चालू. तुम्हाला काय वाटतं कोण होतील आमदार?
झेंडे साहेबच.
झेंडे साहेब. का बरं असं का वाटतं तुम्हाला?
काय अंदाज आहे आमचा की होईल म्हणून.
अंदाज आहे. बरोबर, ठीक आहे. अजूनही नागरिक आपल्या सोबत आहेत. सध्या इलेक्शनचं वार आहे, विधानसभा इलेक्शन 20 तारखेला आहे. काय वाटतं पुरंदरचा आमदार कोण होईल?
आहे तोच राहील.
आहे तोच राहील म्हणजे कोण?
आता आहे कोण तोच राहील.
तोच राहील. बरोबर. दुसरे आता तालुक्यात तिरंगी लढत मानली जाते, संजय जगताप, विजय शिवतारे, संभाजी झेंडे, ह्याच्यातला सगळ्यात स्ट्रॉंग कोण वाटतं?
स्ट्रॉंग आता काय, तिन्ही स्ट्रॉंग आहेत, कुणाला कमिशन काय ते.
कामाच्या बाबतीत सगळ्यात जास्त कामं कोण करेल?
कामाच्या बाबतीत आता काय आहे की अजून आता यायच्यात आल्यावर पुढचं काय सांगायचं आपण, कोण करणार का जास्त करतंय का कमी. आज आहेत ते तिन्ही समानच आहेत. कामाच्या बाबतीत आता काय आहे, सुप्रिया सुळे होती ती करतेच कामं आणि तिच्या जोडीला तर जगताप आहेच.
संजय जगतापांच्या माध्यमातून गराड्यात काय काय कामं झाली?
कामं हे रस्त्यांची झाले तर आता त्या दोघांच्या ह्याच्यात चालले, मग ते नेमकं सुप्रियाताईंनी केलंय का संजय यांनी केलं, पण दोघांच्या ह्याच्यातच प्रत्येक कामात समानच आहे दोघं. काय नेमकं आपण समजायचं?
काय सांगाल, सध्या इलेक्शन आहे, मतदान कुणाला आणि पुरंदरचा आमदार कोण?
आता आम्हाला नवीन आमदार पाहिजे. आता दोन्हीचा बघ घेतलाय अनुभव, एक तर लबाडच निघाला, ते काय गुंतवणीचं पाणी देतो, निमंत्रण करतो आणि आमचं ते रेग्युलरचं कर्ज मिळलं नाही, काय त्यांना काय करायचं?
नवीन चेहरा म्हणजे कोण?
नवीन झेंडे.
का बरं झेंडे साहेबच का?
नवीन असावं एकदा, सुशिक्षित आहे, हुशार आहे, अनुभवी आहे. शेवटी कलेक्टर आहे, कसं कामाची पद्धत असती.
दादा काय सांगाल, एक युवक म्हणून आत्ताच्या पुरंदरच्या विधानसभा निवडणुकीकडे तुम्ही कसं बघता आणि नक्की विकासाचे मुद्दे या निवडणुकीत कोणते राहतील आणि ते विकासाला किंवा विकसनशील तालुका म्हणून कोण तालुक्याला पुढे घेऊन जाऊ शकतो?
आत्ता तालुक्यामध्ये 3 पर्याय आहेत लोकांसमोर. त्यामध्ये एक सारासार विचार जर केला तर फक्त एकच नाव येतं सगळ्यांच्या समोर, ते म्हणजे संभाजी झेंडे साहेब. कारण की झालाय दोघांचा अनुभव, एकाचा 10 वर्ष, एकाचा 5 वर्ष. म्हणजे तुम्ही जर सामान्य लोकांना जरी विचारली, आजूबाजूचे तालुके बघितले तर त्या मानाने पुरंदरचं काय, पुरंदरमध्ये काय फरक पडलाय? तुलना जर करायला गेलो, पुरंदरचं पुण्यापासूनचं अंतर 20 किलोमीटरच्या आतमध्ये. जर तुम्ही घाटाखाली गेला, बोपगाव बापदेव घाटाखाली, तिकडचा परिसर हा परिसर काही अंतर नाही आहे. एवढी सुविधांची वानवा का? आत्ता पण काही असलं, मेडिकलचा इमर्जन्सी असेल, काही असेल, एकच पर्याय, हडपसरला जा नाही तर पुण्यात जा खाली. म्हणजे हे गेल्या इतक्या वर्ष ज्यांच्याकडे सत्ता होती त्यांना या मूलभूत गोष्टींकडं लक्षच नाही गेलेलं त्यांचं. एक गटातटाचं राजकारण, गावामधल्या ग्रामपंचायती यातच ते गुंतून पडले. पण एक पिढी त्यात गेली पूर्ण वाया. 15 वर्ष हा कमी काळ नाही आहे. आता नवी मागचं झालं ते झालं, पण आपल्यासाठी नाही, आपलं गेलं निम्म आयुष्य, पुढच्या पिढीचा विचार करून मतदान केलं पाहिजे. त्यामुळे झेंडे साहेब 100%.
झेंडे साहेबांच्या माध्यमातून भविष्यात काय कामं होऊ शकतात किंवा काय असं काही आश्वासन त्यांनी दिले?
100% दिलेत आश्वासन. आणि जो माणूस राजकारणामध्ये 2017पासून ॲक्टिव्ह आहे, सत्ता नसताना, स्वतः कुठल्या संविधानिक पदावर नसताना त्यांनी कामं केलीत ना. म्हणजे तुम्ही गराड्यांच्या वाड्यांमध्ये, वारवडीमध्ये जा, दुरकरवाडीमध्ये जा, पठारवाडीमध्ये जा, पठारवाडीचा जो रस्ता आहे जो खाली बँगलोर हायवेला कनेक्ट होतोय, कुठलीही सत्ता नसताना साहेबांनी ते मंजूर करून घेतलंय. त्यांच्या प्रशासकीय ते कौशल्य आहे, त्यांचे कॉन्टॅक्ट्स आहेत, या सगळ्या गोष्टींचा वापर करून त्यांनी ते केलेलं आहे. हा पश्चिम भाग झाला तालुक्याचा, असं त्यांनी पूर्व भागात काम केलंय, दुष्काळी भागांमध्ये चारा छावण्यांचं काम केलंय. आणि ह्या गोष्टी कुठल्या म्हणजे त्यांना कुठलाच प्रशासनाचा अनुभव होता फक्त म्हणून कुठलाही त्यांना म्हणजे जे सरकार म्हणतो, सरकारमधचा कुठलाही पाठिंबा नसताना त्यांनी ते केलं. एक ज्या CSR फंडातनं केलं असेल किंवा इतर मार्गाने केलं असेल, केलं आहे ना, पण कामं होण्याशी मतलब आहे, तुम्ही कुठूनही करा, कसंही करा. सो हा फरक लोकांना जाणवेल आणि होईल परिवर्तन नक्की घडणार यावेळेस.
गावामध्ये आपण आहोत, गराडे गावातील प्रतिक्रिया आपण घेतोय. आपल्यासोबत काही महिला देखील आहेत. काय काय सांगाल? सध्या विधानसभेचं वार आहे, विधानसभेची निवडणूक आहे आणि त्या अनुषंगानं पुरंदरमध्येही तीन उमेदवार आहेत, तिरंगी लढत आहे, संजय जगताप, विजय शिवतारे आणि संभाजी झेंडे. पुरंदरचा निर्णायक चेहरा किंवा आमदार कोण होईल असं वाटतं?
फक्त संभाजी आबा झेंडे.
संभाजी का असं का वाटतं?
एक शिकलेला माणूस आणि सरकार दरबारी काम केलेला माणूसच सामान्य माणसाचे प्रश्न सगळे सरकार दरबारापर्यंत नेऊ शकतो आणि विकास कामं इथे आणू शकतो, म्हणून फक्त आबा आणि आबाच.
काय वाटतं तुम्हाला, कोण होईल आमदार?
संभाजी आबा.
तुम्हाला काय वाटतं, कोण होईल?
संभाजी झेंडे.
तुम्हाला काय वाटतं एकंदरीत आमदार कोण होईल, पुरंदरचा निर्णायक चेहरा कोण ठरेल?
संभाजी आबा झेंडे पाटील.
का असं का वाटतं तुम्हाला?
शिकलेलं नेतृत्व आहे, प्रशासनात काम केलेलं आहे आणि तळागाळातील लोकांसाठी त्यांचे प्रश्न त्यांना माहिती आहेत आणि त्या प्रश्न चांगल्या प्रतीने विधानसभेत मांडणारा माणूस आहे. महिलांना स्वावलंबनासाठी असेल, पाण्याचा प्रश्न असेल, रस्त्याचे प्रश्न असतील, त्या प्रश्नांची जाण असणारा माणूस आहे. त्याच्यामुळे नक्कीच आबांना मतदान करावे असं.
काय वाटतं तुम्हाला, कोण होईल आमदार?
झेंडे साहेब.
तुम्हाला काय वाटतं?
झेंडे साहेब.
पुरंदर तालुक्यातल्या गराडे भागामधील मतदारांची मतं आहेत ती आपण जाणून घेतलेली आहेत. अशाच विविध गावातील पुरंदर विधानसभा मतदारसंघातील सर्वच गावामध्ये आपण जाऊन मतदारांची मतं जी आहेत ती आपण जाणून घेणार आहोत. पुढील गावात जाण्यासाठी, पुढील गावातील मतदारांची मतं जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलसोबत राहा. मनपूर्वक धन्यवाद.